धन्यवाद. उपस्थितांच्या सगळ्यांचं स्वागत करतो. नाव घेत नाही. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. महाराजांचं कीर्तन झालंय. ताई शेजारी हजर आहेत, मुलं आहेत. किती भाग्यवान आहे तुम्ही. देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे. एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजे प्रेम घ्यावं. आपण ते केले. मला बोलायची अडचण आहे, कोरोनाने त्रास झाला. 750 प्रवचन केलेले आहे, पण अडचण आहे. माऊलीने सांगितलं, या देहाच्या बांधून पडते सुख दुःखाच्या सागरने, सुखे सुखरूप घडेल माझ्या. तुला ध्येय दिलं त्याच्या बंधनात पडू नको. माझ्याशी एकरूप होण्यासाठी. ते कोणाला समजत नाही, शेवटी शेवटी समजत. वेळ गेली, वेळ आहे. तेवढी जास्तीत जास्त प्रार्थना, जास्तीत जास्त मदत करता येईल लोकांना. माऊलीने सांगितलं, पै दुष्टा दृष्टीची आजोडी, लागे भांडून न सुटे कवडी, ते तर सर्वस्व घाली ते ते कोडी वेचत या का. ज्या कर्माने माणसाचं कल्याण होणार आहे त्यासाठी तो काहीच करत नाही, ज्याने होणार नाही त्यासाठी करतो, त्याचा शेवट वाईट होतो. आपला शेवट चांगला व्हावा, प्रत्येकाने अपेक्षा व्यक्त करा. तसं केलं तर आपल्या जीवनाला कमी कमी पडत नाही. मला काल एका माणसाने विचारलं, दादा तुम्ही कधीच व्यसन केलं नाही, नियमित व्यायाम केला, तुम्हाला का असं झालं? भोग तर भोगलेच पाहिजे. श्रीकृष्णाला सुद्धा मथुरेहून द्वारकेला यावं लागलं, रामाला सुद्धा 14 वर्ष वनवासाला जावं लागलं. तुमची गलबल लक्षात आली. खांदी भार पोटी भूक, काय केल्याचे सुख.
मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. अडचण आहे, पण अडचणीतून मार्ग निघेल. भोग भोगले पाहिजे, पण त्याची वाईट न मानता आनंदाने काम करावं. चालू आहे. अशोक बापू, मी मंत्रालयात गेलो नाही. रस्त्यासाठी थोडे पैसे नाही, 220 कोटी रुपये आणले. चालूच आहे. एक नंबरचा निधी श्रीगोंद्याला मिळाला. माझ्या 7 निवडणुका, 7 चिन्ह, वेगवेगळ्या चिन्हावरती. आणि आता पुढं काय करायचं लोकांनी ठरवायचं. आपल्यासाठी मनापासून शुभेच्छा. एकदा श्रीरामाच्या नावाने घोष करायचा, मोकळा करा कसा. जय श्रीराम. दोन्ही हात वर करून जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.
धन्यवाद दादा. दादांची तब्येत बरी नाहीये, तरीही वेळात वेळ काढून आले आणि आपल्यासाठी थोडंसं बोलले. दादांचं मनापासून, अंतकरणापासून आभार मानूया. सर्वात शेवटी सर्वांचे आभार. हरिभक्त परायण स्वप्नील.